प्रति पंढरपूर म्हणून ओळखले जाणारे झोळंबे येथील प्रसिद्ध विठ्ठल रखुमाईंचे आमदार दीपक केसरकर व जिल्हा बँक अध्यक्ष मनीष दळवी यांनी दर्शन घेऊन निवासस्थान नूतन वास्तूचे लोकार्पण केले. यावेळी आमदार दीपक केसरकर बोलताना म्हणाले की, दोडामार्ग तालुक्यातील झोळंबेसारख्या गावात विकासासाठी आपण भरपूर निधी दिला. येत्या 2 वर्षात दोडामार्ग तालुक्याचा कायापालट होणार आहे. महायुती सरकार म्हणून भरघोस असा निधी विकास कामांना दिला जाईल. माझ्या मतदारसंघात आठवड्याचे 4 दिवस मतदारसंघातील अडीअडचणी व विकास कामे याकडे लक्ष देऊन मी काम करणार, असे प्रतिपादन आमदार दीपक केसरकर यांनी केले. आषाढी एकादशी निमित्त झोळंबे येथील भक्त निवासस्थान नूतन वास्तूच्या लोकार्पण सोहळ्यावेळी ते बोलत होते. ते पुढे म्हणाले की, अतिदुर्गम असा भाग असलेल्या झोळंबे गावात श्री विठ्ठल रुक्मिणींचे मंदिर आहे. हे इथल्या लोकांचे भाग्य आहे. झोळंबे गावात विकासाच्या दृष्टीने आम्ही युती सरकारच्या माध्यमातून भरघोस असा निधी दिलेला आहे. 50 किंवा 100 वर्षे झालेल्या मंदिरांना शासनाच्या माध्यमातून दुरुस्तीसाठी निधी दिला जात आहे. माझ्या आमदार निधीतून या देवस्थानासाठी आपण 10 लाख रुपयांचा निधी मंजूर करीत आहे, असे आमदार दीपक केसरकर म्हणाले. यावेळी त्यांच्यासोबत जिल्हा बँक अध्यक्ष मनीष दळवी, भाजप महिला जिल्हा अध्यक्षा श्वेता कोरगावकर, माजी जिल्हा परिषद उपाध्यक्ष राजेंद्र म्हापसेकर, शिवसेना दोडामार्ग तालुका प्रमुख गणेश प्रसाद गवस, भाजप तालुका अध्यक्ष दीपक गवस, दोडामार्ग नगरपंचायतचे नगराध्यक्ष चेतन चव्हाण, नगरसेवक संतोष नानचे, प्रकाश गवस, झोळंबे सरपंच विशाखा नाईक, उपसरपंच विनायक गाडगीळ, कोलझर सरपंच सुजल गवस, भाजप महिला तालुकाध्यक्ष दीक्षा महालकर, सुधीर दळवी, आनंद तळणकर, बांदा भाजप पदाधिकारी शीतल राऊळ, बाबा काणेकर, चंद्रशेखर देसाई, शिवसेना कार्यकर्ते सूर्यकांत गवस, भगवान गवस, रामदास मेस्त्री, गुरुदास सावंत, प्रवीण गवस, चंदू मळीक, पराशर सावंत तसेच तालुक्यातील महसूलचे अधिकारी, कर्मचारी, सार्वजनिक बांधकाम विभागाचे अधिकारी, पोलीस प्रशासन आदी उपस्थित होते. यावेळी उपस्थित प्रमुख अतिथी यांचे झोळंबे देवस्थान कमिटी व ग्रामपंचायतच्या वतीने शाल, श्रीफळ व श्री विठ्ठल रुक्मिणी की मूर्ती देऊन सन्मानित केले. यावेळी भाविकांना आषाढी एकादशीच्या मनीष दळवी यांनी शुभेच्छा दिल्या. मंत्री niteshrane आजच्या या कार्यक्रमाला या ठिकाणी येणार होते, मात्र काही कारणास्तव ते येऊ शकले नाही. मात्र यापुढे या गावातील असणाऱ्या तुमच्या कार्यक्रमाला पालकमंत्री niteshrane निश्चित येतील, असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. विकासाबरोबर इथल्या शेतकऱ्यांच्या शेतीमालाला योग्य बाजारपेठ मिळवून दिली तर येणाऱ्या भविष्यात इथला तरुण वर्गही शेतीकडे वळेल.